तर मित्रांनो, lagnanantarhoilachprem या मालिकेच्या 31 जुलैच्या भागात जाम मजा आली आहे. हा भाग सुरू होतो कॉमेडीपासून आणि संपतो सिरियस नोटवर. आता ते कॉमेडीपासून सुरू कसा होतो आणि सिरियस नोटवर का संपतोय हे जाणून घेण्यासाठी आजचा भाग पूर्ण बघा. तर आपण काल बघितलं होतं की या चौघांची म्हणजे जीवा, नंदिनी, पार्थ आणि काव्या यांची बेडवर कोण झोपणार याच्यापासून भांडणं सुरू असतात. आणि आजचा भाग तिथूनच सुरू होतो पार्थ आणि काव्याच्या रूमपासून, जिथे पार्थ काव्या म्हणत असतो, तुम्ही जेव्हा रिक्वेस्ट केली असती ना तर मी नक्कीच खाली झोपलो असतो, पण तुम्ही ना माझ्यावर दादागिरी करताय, मी ते ऐकणार नाही बरं का. ती म्हणते दादागिरी करते मी, तो म्हणतो, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, मी काम करतो, मी खाली झोपतो, कारण मला तुमच्या पाठीची ना तुमची पाठ दुखते म्हणून दया आली, पण मी एकच दिवस खाली झोपेल ना. ती म्हणते एकच दिवस? नाही नाही नाही, मी इतक्या दिवस खाली झोपले होते, आतापासून तुम्ही खाली झोपा. मात्र पार्थ अशी उडी मारून डायरेक्ट बेडवर येतो. तो म्हणतो नाही, ही माझी रूम आहे, हा माझा बेड आहे, मी इथे झोपणार, तुम्हाला काय करायचं ते करा. ती म्हणते काय बालिशपणा आहे हा. तो म्हणतो बालिशपणा बिलिशपणा काय समजायचं ते समजा, पण मी सांगितलं म्हणतो ना तुम्हाला, ही माझा रूम आहे, माझी बेड आहे, मी उतरणार नाही, मी खाली झोपणार नाही. मात्र काव्या जाम चिडते. ती म्हणते हे असं झालं म्हणजे माझी बॅट तर माझी बॅटिंग. तो म्हणतो हो, माझी बॅट माझी बॅटिंग माझे नियम सगळं माझंच आहे, हे स्टेडियम सुद्धा माझंच आहे, तुम्ही नवीन स्टेडियम शोधा आणि तिथे जाऊन झोपा. ती म्हणते मी नवीन स्टेडियम शोधणार नाही, काव्या देशमुख आहे ही, जिथे उभा राहील जिथे खेळेल ते तिथे स्टेडियम. आणि तिकडे मात्र जीवा आणि नंदिनीच्या रूममध्ये सुद्धा जोरदार भांडणं चालू असतात. नंदिनी पलंगावर खाली उतरत नाही, खाली झोपत नाही म्हटल्यानंतर जीवा म्हणतो आता मी ना त्या मोंजुलिकासारखा होईल आणि हा बेड उचलून घेईल. ती म्हणते उचलून दाखवा, उचलून दाखवा. तो म्हणतो प्लीज यार प्लीज ना, ऐक ना माझं, मी तुला घाबरते ना का, असं म्हणतो ना तो. ती म्हणते तुम्ही आता ठरवून घ्या, तुम्ही मला घाबरता की नाही घाबरता. मग मात्र जीवा करतो एकदम इमोशनल होतो, म्हणतो प्लीज नंदिनी यार, मी तू रिक्वेस्ट करतो, प्लीज आजचीच खाली झोप ना. आणि मग मनात विचार करतो असं रिक्वेस्ट केला आणि भोळा चेहरा केला आणि नंदिनी नेमकी खाली उतरणार बघा. मात्र नंदिनी उलटी, ती म्हणते वा अरे वा, तुम्हाला वाटलं असेल की तुमचा भोळा चेहरा बघून मी खाली झोपेल, मिस्टर पसारेबाज, तुमचा हा गोड गैरसमज आहे, जग इकडचं तिकडे जर झालं ना तरी मी खाली उतरणार नाही, आणि तुम्ही बेडपासून लांब राहा लांब राहा. हळूहळू त्याला मागे मागे सरकतोय, लांब लांब उभं राहायला सांगते ती. मग तो म्हणतो आता मी काय पलंग म्हणजे रूमच्या बाहेर जाऊन बाहेर उभं राहू का, अगं सगळ्यांना कळेल ना माझी आई, प्लीज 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 माझा ऐक. आणि तिकडे काय होतं, पार्थ आणि काव्याच्या रूममध्ये ढग गडगडतात. लगेच पार्थ म्हणतो अरे बापरे जोरदार पाऊस येणार वाटतं, वादळ येणार असं दिसतंय. ती म्हणते वादळ येणार नाही, वादळ आलंय. तो म्हणतो हो दिसतंयच मला. आणि ती त्याच्या अशी गुरगल म्हणजे अशी जाते त्याच्याजवळ असं भांडणाच्या मूडमध्ये. तो म्हणतो ए मारामारी करायची नाही, मला पण लाठीकडे येत आहे. ती म्हणते हो मारामारी नाही करत मी, मी कलेक्टर बनणार आहे, कलेक्टर डोक्याने केस लढतात किंवा डोक्याने प्रॉब्लेम सॉल्व्ह करतात, तर माझं ऐका.
पहिले बरं तुम्ही नीट बसा. तो म्हणतो नाही नाही नाही, मी ना जगातल्या भारतातल्या 30 टॉप आर्किटेक्टपैकी आहे, मी पलंगावर खाली उतरणार नाही, पहिले सांगतो मी. ती म्हणते अहो तुम्ही नीट तर बसा, मला तुमच्याशी बोलायचं आहे. मग तो नीट बसतो आणि तिकडे मात्र जीवा आणि नंदिनीच्या रूममध्ये वेगळंच चालू असतं. जीवा त्याला पटवून देत असतं, बाई माझं ऐक, ठीक आहे, हे बघ आपण आता सोबत राहतो ना, आपण नवरा बायको आहोत ना. ती म्हणते आपण नवरा बायको नाही आहोत. तो म्हणतो अगं माझी आई, आपण 6 महिने तरी आहोत ना, 6 महिन्यानंतर आपण वेगळे झाल्यानंतर नाही आहेत, पण सध्या तर आहोत ना, आपण एका रूममध्ये राहतो, रूम शेअर करतो, म्हणजे आपण कोण आहोत, नवरा बायकोच ना. मात्र ती ऐकायला तयार नसते. मग ठीक आहे ठीक आहे. तो म्हणतो काय करायचं मग, आपल्या नात्याला का नाव द्यायचं? ती म्हणते नात्याला लेवल द्यायची गरज नाही. अगं तो म्हणतो असं कसं होईल, आपण सोबत राहतो, एका रूममध्ये राहतो आणि बेड शेअर करायला काय हरकत? ती म्हणते नाही म्हणजे नाही म्हणजे नाही. मग तो म्हणतो अगं माझं ऐक बाई, जसं विमान असतं, विमानात पायलट असतात, एकाला काय म्हणतात पायलट, दुसरं म्हणतात को पायलट. जसं अंडन आणि ब्रेड असतं त्यांना एक केलं की त्याला म्हणतात सँडविच, तसं पण आपण तर कोणी आहोत ना. हा मग आपण एक काम करू, आपण रूममेट. तो म्हणतो आपण रूममेट म्हणून राहू. आणि तिकडे पार्थला सुद्धा काव्या हेच म्हणत असते की आपण रूममेट म्हणून राहू ना. ती म्हणते मिस्टर देशमुख आपण रूममेट आहोत, दोन वेगळ्या ग्रहावर आलेले असतात तरी पण एक रूम शेअर करतो ना, ती दोन माणसं आहेत ना, म्हणून आपण रूममेट, समजलं का? तो म्हणतो ठीक आहे ठीक आहे, चला कंटिन्यू. ती म्हणते एक काम करा, आता आपल्याला एका रूममध्ये राहायचं आहे तर भांडून काय उपयोग ना, आणि 6 महिने ढकलायचे फक्त आपल्याला, हो की नाही? आणि तसंही मला तुमच्यावर काही वाटत नाही आणि तुम्हाला माझ्याबद्दल काय वाटत नाही. असं म्हटल्यानंतर पार्थ लगेच हो म्हणत नाही, नाही म्हणत नाही, तो बिचारा एकदम इमोशनल होतो. ती म्हणते खरं बोलतोय ना, म्हणजे ओके ना? तो म्हणतो हा ठीक आहे ठीक आहे, बोला यार पटकन, मला झोपायला लागली. मग ती म्हणते एक काम करूया, आपण एक सोल्युशन काढूया, आपण दोघेही हा बेड शेअर करू. तो म्हणतो शेअर करू? तो असं उडतोच. ती म्हणते ओ ऐका ना, आपण शेअर करू. तो म्हणतो आपण कसं शक्य आहे, मी घोरतो, मला झोप येणार, घोरण्याने तुम्हाला तुम्ही झोप येणार नाही. ती म्हणते असं होणारच नाही ना मुळात. तो म्हणतो कसं काय, तुम्ही एक काम करू आपण, ठीक आहे, तुम्ही कुठं झोपता, झोपून दाखवा बरं. मग तो झोपतो. मग ती म्हणते, तुम्ही तुमचं डोकं त्या साईडला आहे ना, तर तुमच्या पायाकडे मी माझं डोकं ठेवते, म्हणजे तुम्ही घोरले तरी माझ्या कानीकडे असणार आहे, मला काहीच प्रॉब्लेम होणार नाही. असं म्हणून ते झोपूनच जाते. आणि ती मग थोड्या वेळाने उठते, केस वगैरे अशी मोकळे सोडते आणि पार्थ तिला पाहत मात्र मनात खुश होतो. आणि तिकडे जीवा आणि नंदिनीच्या रूममध्ये सुद्धा शेवटी दोघेही म्हणतात ठीक आहे आपण रूममेट आहोत, शेअर करू. पण नंदिनी म्हणते एक नियम असतील, ते नियम मोडायचे नाही. तो म्हणतो तुमचे सगळ्या नियमाला मान्य, पण ती म्हणते नाही नाही झोपायच्या आधी मध्ये लक्ष्मण रेखा पाहिजे. तो म्हणतो ठीक आहे ठीक आहे, आपण काय ठेवूया, लक्ष्मण रेखा ठेवूया, मला आठवू द्या आठवू द्या. तो आता कपाटाचा फाईल आणतो. ती म्हणते बावळत का, फाईल पण टोचता नाही का रात्री? तो म्हणतो अरे हा माझ्या लक्षात नाही आलं. मग नंदिनी म्हणते आपण एक काम करूया, उशा ठेवूया. तो म्हणतो नको नको उशा, मग आपल्याला रात्री डोक्याखाली काय करणार आपण, थांबा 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 असं म्हणत दोघेच जवळ येतात आणि नंदिनीच्या धक्क्याने जीवाच्या हातात सगळ्या फाईल पडतात आणि तोही पडायला लागतो. मात्र नंदिनी त्याला सावरताय आणि मग तो दोघे सोबत बोलतो हे पांघरून ठेवूया. मग दोघे मस्त पांघरून ठेवतात आणि दोघे छानपैकी झोपून जातात.
दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र नंदिनी आणि मानिनी बसले असतात. नंदिनी मानिनी विचारते, तुमची डिनर डेट कशी झाली आणि तुमचा चेहरा सांगतो छान झाली होती डिनर डेट. मात्र मानिनी छानशी लाजते, ते म्हणते असं काय नाही की बाई. आणि मग थोडं त्यांचं काम चालू असतं त्यावेळेस ती नंदिनीला विचारते, नंदिनी आपण आज तवा मशरूम करूया. पण ती म्हणते आपण तवा मशरूम काय करायचं, आपण तर मटर पनीर करणार आहोत ना. ती म्हणते अगं यांना म्हणजे विक्रमला तवा मशरूम फार आवडतं, सकाळी त्यांनी मला सांगितलं आहे. आणि पनीर जे करतो ना आपण, मटर पनीर वगैरे, आलू मटर जे काय करतोय आपण ते बाकीच्यासाठी. मग ती म्हणते पण मशरूम तर जीवाला पण आवडतं ना. मग मात्र मानिनी म्हणते हो तुला बरं लक्षात राहिलं, विक्रम आणि जीवा एकदम सारखी आहेत आणि मी आणि पार्थ एकदम सारखी, असं त्यांचं चालू असतं की कोणाची सवयी कोणासारखी आहात. आणि एका क्षणी मात्र मानिनी नंदिनीला विचारते, तुमची ॲनिव्हर्सरी येईल तेव्हा तू जीवाला काय गिफ्ट देशील? ती म्हणते त्याला जे आवडतं देईल. ती म्हणते हे म्हणजे विचारून सांगून काय सरप्राईज गिफ्ट देतात ते का, नक्की सांग ना. मग ती म्हणते त्याला ना सिल्वर एक त्याला ते सिल्की टायचं फार आवडतं, सिल्की टाय देऊन टाकेल. मग मात्र ना मानिनी खुश होते. मग नंदिनी म्हणते तुम्ही माझ्याकडून काहीतरी लपवताय, काय लपवताय सांगा ना. ओ माझ्या लक्षात आलंय, म्हणजे तुम्हाला बाबांना काहीतरी गिफ्ट द्यायचं आहे आणि तुम्ही मला विचारताय. होय माझी आई पण अशीच करायची, बाबांना काही गिफ्ट द्यायचं असेल तर मला माझ्या बहिणीला असे प्रश्न विचारायचे वेडेवाकडे. ते म्हणते हो ग. मग मानिनी सांगते हो उद्या आमची 30 वर्ष लग्न आहे, त्याची ॲनिव्हर्सरी आहे, 30th anniversary आहे. आणि मग नंदिनी फार खुश होते. ती म्हणते उद्या तुमची ॲनिव्हर्सरी आहे, बघा एकदम बेस्ट तुमची ॲनिव्हर्सरी करताय आणि इथून पुढे प्रत्येक येणारी ॲनिव्हर्सरी तुमची एकदम बेस्टच होणार, मी तुम्हाला खात्री देते. आणि लगेच मग पुन्हा माइंडमध्ये जाते, विचार करत बसते, अरे आपण तर असं बोललोय पण आपण फक्त 6 महिने घरामध्ये आहोत. मग मानिनी मात्र तिला म्हणते अगं नंदिनी काय झालं एवढं सिरियस व्हायला तुला? आणि तेवढ्याच मित्रांनो होतं काय, पिहू शाळेतून रडत रडत घरी येते. मग मानिनी आणि नंदिनी तिच्याकडे जातात आणि तिला विचारतात काय झालं गं नंदिनी, काय झालं गं पिहू, सांग ना काय झालं. मात्र पिहू आता पण काही न बोलता आतमध्ये रडत रडत निघून जात आहे. बघ मानिनी मात्र नंदिनीला म्हणते अगं पिहूची ना खूप काळजी वाटते, काहीच बोलत नाही ती. आणि तिकडे मात्र पार्थला एक फोन येतो आणि त्याच्या ऑफिसमध्ये 4-5 लोक असतात, ते त्याला रिक्वेस्ट करतात की उद्या फ्रेंडशिप डे आहे आणि आम्हाला सुट्टी हवी. मात्र पार्थ त्यात सगळ्यांना सुट्टी ना करतो, मला उद्या सगळे सगळे ऑफिसमध्ये पाहिजे असं म्हणतो. मग मात्र तिथे बसली असते काव्या, ती मला मोठ्याने म्हणते हे पोरं ना ह्या बोकाला भरपूर शिवाय देत असतील की काय बॉस भेटले आपल्याला. आणि हे पार्थ ऐकतो, तो म्हणतो, काय म्हटलंस तुम्ही? ती म्हणते काय नाही काय नाही, तुम्ही ना असं कसं चालतं हो, जरा रोमॅन्टिक व्हा, जरा दुसऱ्यांचा विचार करा ना तुम्ही. तो म्हणतो वा रे वा, तुम्हाला मला ना त्रास दिला आवडतं. ती म्हणते त्रास नाही म्हणा त्याला, याला म्हणतात पिडणं. तो म्हणतो यात काय फरक आहे? ती म्हणते आपल्या नात्याच्या सुरुवातीला माझ्यामुळे तुम्हाला तो झाला ना तो होता त्रास, आणि आता मी जे करते ना त्याला म्हणतात पिडणं. तो म्हणतो ठीक आहे ठीक आहे, कळतंय मला.
आणि या पिडण्याचीच मला सवय तोडायची आहे. आणि तो पुढे डायलॉग मारायला जातो, ते म्हणते, हो मला कळालं तुमचा डायलॉग तो नेहमीचा की सवय अशी ॲडिक्शन होत जाते, कळलं हो मला कळालं. मग पुढे पार्थ विचारतो काव्याला, अभ्यास वगैरे चालू आहे ना? ते म्हणते हो बाबा, खूप छान अभ्यास चाललाय माझा. तो म्हणतो काय, तुम्ही मला बाबा म्हणालात? ते म्हणते नाही तर काय, असे सिरियस प्रश्न माझे बाबाच विचारतात. काव्या फोन खेळू नको, काव्या अभ्यास झाला का? मग मात्र पार्थ तिला म्हणतो पुढचे 6 महिने तुम्ही IAS होणार आहेत म्हणून तुमचा बाबा बनायला पण तयार आहे. आणि एक काम करा, उद्या ना ते फोनवर लांबच ठेवा, उद्या फ्रेंडशिप डे आहे, तुम्ही उगाच मेसेजवर बघत बसताल, तुमचं टाइमपास होईल. मग ती म्हणते देशमुख ऐका ना, मित्रांसाठी एक दिवस अभ्यास बाजूला ठेवला तर काय फरक पडणार आहे का? मग उगाच आयुष्यात शेवटी असं वाटायला नको आपण पैसा कमवला, सगळं कमवलं, आयुष्यात खूप पुढे गेलो, पण आयुष्यात शेवटी आपण एकटेच आलो. तो म्हणतो असं का विचार करता तुम्ही आणि तुम्ही मला टॉन्टिंग केल्यासारखं का वाटतंय? ती म्हणते अहो मी तुम्हाला कधीच तुमच्या मित्रासोबत बोलताना बघितलं नाही, तुमचा बेस्ट फ्रेंड कोण आहे तेही मला माहीत नाही. तो म्हणतो कसं माहीत असणार, आपण कधी आपल्या आवडीनिवडी, सिक्रेट, स्वप्नातल्या कल्पना, आयुष्याची संकल्पना यावर कधीच बोललो नाही. माझी नेहमी म्हणायची की लग्नानंतर नवरा बायको मित्र असतात, यावर तुमचं काय म्हणणं आहे असं तो काव्याला विचारतो. मग ती म्हणते तुम्हाला पटलं ते? तो म्हणतो हो तेव्हा पटायचं, पण आता मला पुरतं समजून गेलं की नवरा बायको कधीही मित्र होऊ शकत नाही. आणि या पॉईंटवर ही मालिका आजचा भाग संपतोय. तुम्हाला आजचा भाग कसा वाटला आणि यांची भांडणं कशी आवडली तुम्हाला कमेंट करून जरूर कळवा. आता नंदिनी पिहूकडनं सत्य काढून घेणे काय करते हे बघण्यासाठी उद्या भागाला बघायचं आहे. उद्या भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा आणि कमेंट करायला विसरू नका. मात्र मित्रांनो भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत.